सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं घरामध्ये मोठ्या प्रमाणात गरमी होते. मग काही जण कूलरचा वापर करतात, काही जण फॅन लावतात आणि तरीसुद्धा गरमी थांबली नाही तर मग मग काही जण अंगणात जाऊन झोपतात, काही जण छतावर जाऊन झोपतात. मग त्याच पद्धतीनं एक नवरा बायकोचं जोडपं घरामध्ये मोठ्या प्रमाणात गरम होते म्हणून ते गच्चीवर जाऊन झोपले आणि गच्चीवर जाऊन झोपल्यानंतर सकाळ झाली तेव्हा ती महिला उठून तिचं तिचं सकाळी लवकर उठून कामाला लागली, ती तिचं काम करू लागली. पण मात्र काही वेळानंतर त्याच घरामधली एक छोटी मुलगी गच्चीवर खेळायला गेली तेव्हा तिला त्या ठिकाणी एक तिचा काका दिसला. तिनं त्यांना उठा, आता अंगावर ऊन आलंय म्हणून उठवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र त्याला हलवून हलवून उठवलं तरी तो उठतच नव्हता. मग तो उठत नव नसल्यामुळं ती जी छोटी मुलगी होती तिनं हलवून पाहिलं होतं. तिनं तात्काळ तिच्या वडिलांना फोन केला आणि काका उठत नाही आहेत असं सांगितलं. जेव्हा तिचे वडील त्या ठिकाणी आले, परिवारातले लोक आले, त्या पुरुषाला हलवून पाहिलं तेव्हा समजलं की तो मृत झालेला आहे, त्याचं निधन झालेलं आहे. तरी त्याला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, पण दवाखान्यातल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मग या संपूर्ण घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली, सत्य समोर आलं, तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील बालाघाटमधील जे कंटगी पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे एक जूनची. एक जूनची तारीख संपली होती, मध्यरात्र झालेली होती आणि एक तारीख संपून दोन तारीख सुरू झालेली होती. आणि त्या रात्री त्या ठिकाणी एक नवरा बायकोचं झोडपं छतावरती झोपलेलं होतं आणि सकाळी उठल्यानंतर ती जी महिला आहे सरिता नावाची, ती तिच्या कामाला लागली होती. ती तिचं काम त्या ठिकाणी करायची आणि हा जो पुरुष आहे तो वरती झोपून राहिला, उठलाच नाही. मग तिच्या त्या पुरुषाच्या पुतणीनं त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तो उठल्या नसल्यामुळं त्या पुतणीनं त्याच्या भावा वडिलांना फोन केला, काका उठत नाहीत म्हणून सांगितलं. ते परिवार आला, दवाखान्यामध्ये नेलं, पोलीस स्टेशनमध्ये प्रकरण गेलं, पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, त्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टमसुद्धा केला आणि त्याच्यामधून समजलं पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून की तो जो त्या ठिकाणी राहणारा जो पुरुष आहे त्याचं नाव आहे पवन नामदेव. पवन नामदेव ह्या त्याच ग्रामपंचायतीमध्ये पाणी सोडण्याचं काम करतो. पाणी विभागात काम करणारा तो कर्मचारी, म्हणजे पाण्याच्या टाक्या असतात त्याचं पाणी सोडण्याचं काम तो त्या ठिकाणी करायचा आणि रात्री बेरात्री त्याला जावं लागायचं पाणी सोडायला, कधी सकाळी कधी असं त्याचं काम त्या ठिकाणी चालू असायचं. तो आणि त्याची बायको या परिसरामध्ये राहत होते. मग त्याचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर समजलं की त्याच्या गळा कोणीतरी दाबलाय आणि गळा दाबल्यामुळं त्याचा खून झालाय, त्याला ठार करण्यात आलंय. ते असंच मेलेलं नाही, त्याला कोणीतरी ठार मारलंय. मग त्याला ठार नेमकं कोणी मारलं, कशामुळं मारलं याची जेव्हा चौकशी सुरू झाली तेव्हा सगळ्यात पहिले हे जे पवन नामदेव आहेत त्यांच्या बायकोला त्या ठिकाणी पकडण्यात आलं आणि तिचं नाव होतं सरिता. सरिताला तिच्याकडे चौकशी करण्यात आली. ती म्हणे मला काय माहीत नाही, मी माझं माझं झोपले होते, सकाळी उठून कामाला गेले होते, कोणी मारले काय मारले काहीही माहीत नाही. मग पोलिसांनी सुरुवातीला तिला विचारलं तेव्हा ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. मग पोलिसांनी तिची कसून चौकशी केली तेव्हा सत्य समोर आलं आणि तिनं सांगितलं की काही महिन्यांपूर्वी तिची ओळख फेसबुकवर एका बिहारी पुरुषासोबत झाली होती, बिहारमध्ये राहणाऱ्या एका तरुणाबरोबर झाली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून. मग सोशल मीडियाच्या माध्यमातून ती त्याला मेसेज करायची, तो तिला मेसेज करायचा, ही त्याला व्हिडिओ कॉल करायची, तो तिला व्हिडिओ कॉल करायचा. मग यांचं बोलणं चालणं असं मोठ्या प्रमाणात सुरू झालं होतं. मग आता हिला त्याच्या बिगर आणि त्याला हिच्या बिगर करमणं गेलं. पण ती आता सोशल मीडिया वापरत होता पण ते काही कामधंदा करत नव्हता, म्हणून या महिलेनं त्याला इकडं येण्यासाठी सांगितलं. ते म्हणे मी तिकडं येतो पण माझ्याकडे काय पैसे नाहीत, मी काय कामधंदा करत नाही. मग ही जी महिला आहे ती महिला म्हणली पैशाची चिंता करू नको, तुला मी काय करते इथं एक भाड्यानं रूम करून देते, त्याचे पैसेसुद्धा मीच भरते. मग ते पोरगा रिकामाच होता, तो तिथून या गावामध्ये आला आणि इथं आल्यानंतर हिच्या घरापासून काही अंतरावर या महिलेनं त्याला भाड्यानं एक रूम करून दिली आणि त्या रूममध्ये तो तरुण राहू लागला आणि ही त्याच्या रूमचं भाडं भरू लागली. आणि इकडं नवरा कामाला गेला की ही तिच्या प्रियकराबरोबर जाऊ लागली आणि रात्रा रंगीन करू लागली. मागच्या आठ महिन्यांपासून अशाच पद्धतीनं या दोघांमध्ये चालू होतं. पण मात्र या नात्याचा संशय त्या नवऱ्याला पवन नामदेव याला आल्यामुळं तो तिला भांडू लागला, तू नेमकं कुठं जातीये, काय जातीये, एकदा गेलं की परत लवकर येत नाही, म्हणून तिला विचारपूस करू लागला. मग तिनं तिच्या नवऱ्याचा काटा काढायचं ठरवलं आणि तिचा जो प्रियकर होता बिहारवरून तिच्याकडं आलेला, तिनं त्याला सांगितलं आणि त्यानं आणि त्याच्या मित्रानं त्या एक जूनच्या रात्री त्या ठिकाणी संध्याकाळी आले. तिनं संपूर्ण लोकेशन दिलं, घरावर जायचा जे रस्ता आहे त्याचं दार उघडून ठेवलं आणि तो प्रियकर इकबाल नाव आहे त्याचं आणि त्याचा अजून एक मित्र आहे, या दोघा जणांनी त्या घरामध्ये प्रवेश केला. तो गच्चीवर झोपलेला असतानाच त्याचा गळा आवळून त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि ते त्या ठिकाणाहून निघून गेले, पसार झाले, फरार झाले. पण मात्र सकाळ झाल्यानंतरच ही बातमी उघड झाल्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यामुळं ते जे दोन आरोपी आहेत ते त्या ठिकाणाहून फरार झालेले आहेत, पसार झालेले आहेत. पण त्यामध्ये असणारी जी आरोपी महिला आहे सरिता नावाची, तिलासुद्धा ताब्यात घेतलं आहे आणि तिच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, लोक कशा पद्धतीनं काय करत आहेत, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाणसुद्धा अशा पद्धतीनं वाढत आहे. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या पद्धतीने हे घडलंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.